जबाबदारीवर नाही, फिल्डिंग मैदानात लागलीच नाही पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन गाड्यामध्ये दोन गाड्या लढत चालवली. आड्याल पाखरे आणि हरण्या, पड्याल राजा आणि राजा दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशी अटीतटीची लढत. आड्याल परसू आणि पड्याल अच्युत दोघांमध्ये अतिशय सुंदर काटा किर लढत.
दोघात लढत झाले. अलीकडे पाखरे आणि पक्षा होता आणि पलीकडे राजा आणि राजाचा जोड होता. अलीकडे परसू होता आणि पलीकडे अच्युत होता. दोघात काटा कीर लढत. सुब्राव निकाल देऊ नका, एकाने इकडे बोटो कोणी नाचवू नका, एकाने फक्त इकडे या.
गाडी क्रमांक दोन चा निकाल.